नमस्कार मंडळी, बायकांच्या दिवसाची सुरुवात ही कामाने होते आणि शेवटही कामाने. चला तर मी इथे आज टिफिन बनवते आहे. टिफिनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आज मी इथे ठरवलं होतं की काहीतरी वेगळं बनवूया, पण काही डोकं लागलं नाही. म्हटलं चला गवारीच्या शेंगा फ्रीजमध्ये पडलेल्या होत्या, चला गवारीच्या शेंगाची भाजी बनवूया म्हटलं. कढई तापत ठेवली, कांदा चिरून घेतला, त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी घातली, चिरलेला कांदा घालायचा आणि छान परतून घ्यायचा. हे छान परतून झालं, कांदा लालसर करून घ्यायचा. इथे मस्त कांदा लालसर झाला की आप आता आपण इथे लसूण कुटून घेतला तो यामध्ये घालूया. लसूण अगदी बारीक करून घ्यायचा खलबत्त्यामध्ये, तुम्ही चिरून पण घालू शकता. हे दोन्ही छान परतलं, हळद घालायची, धु धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा ज्या आहेत ते छान घालून घ्यायचे यामध्ये आणि मस्त याला मिक्स करून घ्यायचं. त्याआधी आपण यामध्ये हे मिक्स झालं की मग आपण यामध्ये कोरडे मसाले घालूया. छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि आपण यामध्ये आता कोरडे मसाले घालूया. कोरडे मसाले जास्तीचे नाही घालायचे, थोडे थोडेच आपण मसाले घालणार आहेत. फक्त इथे लाल तिखट घातलं आहे मी, चवीनुसार तिखट घालायचं, अर्धा चमचा अगदी कांदा लसूण मसाला आणि मीठ आणि थोडीशी हळद घालायची आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही झाकण ठेवून पण परतून घेऊ शकता. आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मस्त याला परतून घ्यायचं. किमान सात ते आठ आठ मिनिट तरी परतून घ्या याला. आता हे छान परतलं, भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. झाकण ठेवूया आपण पाच मिनिटभर अजून वाफाळून घेऊया. तोपर्यंत मी काय केलं, सगळ्यांच्या पोळ्या बनवायच्या होत्या, पीठ भिजवून घेतलं. तर पीठ भिजवून झालेलं आहे आपलं इथे. भाजी पण इथे रेडी झालेली आहे. लगेच पोळ्या लाटायला घेऊयात आपण. आणि इथे आता सगळ्यांसाठी पोळ्या मस्त लाटून घेऊया. मस्त मस्त फुलके लाटून घ्यायचे किंवा पोळ्या लाटून घ्या, तुम्हाला जे वाटेल ते. इथे मी सगळ्यांच्या पोळ्या लाटून घेते. छान तवा तापत ठेवला होता अगोदरच. मस्त पोळी फुगतीये, पाहू शकता तुम्ही. रोज टिफिनला काय बनवायचा हा सगळ्यांसमोर पडणारा मोठा प्रश्न आहे. तर काहीतरी डोकं तर लावावंच लागतं. आणि ते आपल्या पोळ्या पण इथे जवळजवळ आता सगळ्या रेडी होत आलेल्या आहे.
तर आता पोळ्या पण रेडी झालेल्या आहे. आपण टिफिन पॅक करून घेऊया. मस्तपैकी गवारीच्या शेंगा आणि पोळ्या आणि इथे आपली टिफिन रेडी आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.